मोहित भाऊ बो, नमस्कार नमस्कार आज खर तर तुम्ही तुमच्या पक्षाच्या माध्यमातून ब जुन्नर नोकरी महोत्सव भरवलेला आहे कशा पद्धतीने नियोजन आहे अजून विद्यार्थी संख्या तितकीशी आलेली पाहायला मिळते आज, आज आपण जुन्नर नोकरी महोत्सवाचं खऱ्या अर्थाने आयोजन केलेलं आहे आपण फक्त का तालुक्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेचसे उद्योगधंदे हे गुजरातला गेलेले आहेत आणि हा एक छोटासा प्रयत्न म्हणून आपण नोकरी व्यवसाय आपल्या स्थानिक युवकांसाठी कुठंतरी एक प्रयत्न करून नोकरी महोत्सव भरला आणि यामध्ये एक वीस ते सत्तावीस कंपन्यांनी आपल्याला चांगला मोठ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला ह्यामध्ये खऱ्या मा, अर्थाने अभिमा आभार मानायचं झालं तर जितूभाऊ बुडिबाई असतील आमचे स मित्र आदित्यनाथ शेठ चव्हाण असतील खऱ्या अर्थाने यांचं फार मोठं मोलाचं योगदान आम्हाला सर्वांना लाभलेलं आहे हे करत असताना आज कार्यक्रम नऊ वाजता सुरू व्हायला पाहिजे होता परंतु आज आपण अजितदादा शेजारच्या हॉलला त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे आणि निलय निलय मॉलला कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी पर्यटनाची मिटिंग आहे हे होत असताना त्यांनी कुणालाही स्थानिक आमदारांनी कुणालाही विश्वास विश्वास घेतला ना नाही आम्हालासुद्धा कुणालाही काही निरोप नाही आले कुणाला काही सांगितलं नाही म्हणून अशाताई आमच्या सहकारी जिल्हा परिषद सदस्या यांनी रस्त्यावरती ठिया आंदोलन मांडलेलं आहे आणि या आंदोलनामुळे खऱ्या अर्थाने दोन्ही बाजूला ट्रॅफिक जाम होऊन दोन्ही बाजूला पोलिसांनी जाण येण्यासाठी रस्ते बंद केलेले आहेत आणि खर तर हे रस्ते बंद झाल्यामुळे युवकांना इथपर्यंत येण्यासाठी फार मोठी अडचण निर्माण होत आहे त्यामुळं खऱ्या अर्थाने एकतर नोकऱ्याही नाही आणि अशा कारणामुळे लोक तरुणांना इथपर्यंत पोहोचताही येत नाही म्हणजे आपण म्हणतो का खावणं द्यायचं नाही आणि उपाशीही राहून द्यायचं नाही अशा पद्धतीने एक त्यांचा सर्वांचा प्रयत्न आहे आणि निश्चितच हे आंदोलन संपल्यानंतर मोठ्या प्रमाणात युवक हे योजनेचा आपल्या लाभ घेते आणि सर्वांना थोडासा काही म्हणजे खालीचा वाटा आमच्या आमच्याकडून त्यांना मिळण्याचा मिळण्याचा प्रयत्न होईल बोहित भाऊ बो, खर तर पालकमंत्र्यांची मिटिंग शेजारच्या हॉलमध्ये सुरू आहे तुमचा नोकरी महोत्सव या ठिकाणी सुरू आहे तालुक्यातले दोन भाऊ दोन ठिकाणी दोन कार्यक्रम घेत आहेत आणि त्याच त्याच वेळेला रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणीचा उल्लेख करत एक बहीण रस्त्यावर बसली आहे ती आंदोलन आहे पालकमंत्र्यांची मीटिंग आतमध्ये चालू आहे तालुक्याची ही संस्कृती नाही तालुक्याला शोभतोय का खऱ्या अर्थाने आपला तालुका हा फार विचारवंतांचा तालुका राहिलेला आहे आणि हे आपल्याला शोभत नाही उद्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे आणि झाले असेन चुका मोठ्या मानाने मान्य करून त्यांनी आपल्या ताईला याच्यामध्ये सामावून घेऊन एक प्रकारे वेगळा संदेश द्यायला पाहिजे होता पण ते आपल्याला होताना दिसत नाही आणि बहिणीला एकीकडे एक म्हणायचं लाडकी बहीण योजना काढायची हे करायचं ते करायचं लाडकी खुर्चीसाठी हे सगळं चाललेलं आहे खऱ्या अर्थाने हे आपल्याला सर्वांना जाणवत आहे आणि जर खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणीवर आपलं एवढं प्रेम असेल तर मला वाटत नाही आपल्या बहिणी बहिणीच्या विरोधात कोणी उभं करेल कुणाला आपल्या घरच्या माणसांना आणि बहिणीला रस्त्यावर बसवेल असं कोणताही भाऊ करणार नाही त्या बहिणीला तुम्ही साथ घालणार आहात का ताई ताई माझ्या सहकारी आहे आणि ताईलाच नाही तर आपल्या तालुक्यातल्या सर्वच आई बहिणींना मी त्यांच्या पाठीमा खंबीरपणे उभं राहण्याचा मी आपल्याला शब्द देतो साहेब नमस्कार साहेब नका म्हणून सर असे जरी सरकारी कार्यक्रम चालू आहे अतुल बेनके यांनी हा कार्यक्रम पूर्ण टेकओवर केलेला आहे कोणत्याही पक्षाच्या लोकांना निमंत्रण नाही अगदी तुम्हालाही निमंत्रण नाही तालुका हा सर्वांचा आहे आणि तालुक्याला घडवण्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला प्रत्येक घटकाची मदत आवश्यक आहे हे होत असताना पर्यटन तालुका हा आपला घोषित झाला परंतु ज्या पद्धतीने कामकाज व्हायला पाहिजे ते आपल्याला सर्वांना इथं दिसत नाही आहे आता निवडणुका काही थोड्याच दिवसात लागणार आहेत आणि हा जो एक प्रकारे ड्रामा म्हणावे लागेल हा शेवटच्या काही दिवसामध्ये मिटिंग घेऊन हे करून हे होण्यापेक्षा मला वाटतं खऱ्या अर्थाने तुमची जर इच्छाशक्ती प्रचंड असती तर तुम्ही पहिल्या दिवसापासून हे काम सुरू केलं असतं आणि सर्वांना विश्वास घेऊन खऱ्या अर्थाने तुम्ही याच्यावरती विचार केला केला असता आणि मला तर वाटतं हे निवडणुकी निवडणूक पुढं असल्यामुळे हे एक स्टंट असावा असं मला स्वतःला वाटतं अतुल बेडके यांचा स्टंट आहे पाच वर्षामध्ये पर्यटनाच्या दृष्टीने काही काही कामं झाली तुम्ही देखील त्यांच्यासोबत काही दिवस वाटत खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने सर्वांना एकत्रित घेऊन पद्धतीने काम व्हायला पाहिजे त्या पद्धतीने आम्हाला काही दिसलं नाही मी मोजूल एक एक किंवा दुसऱ्या एका एक मिटिंगला मी आपल्या पंचायत समितीमध्ये हजर होतो त्या ठिकाणी सर्व जे आपलं जुन्नड तालुका पर्यटन संस्था आहे खऱ्या अर्थाने त्यांचं फार मोठं याच्यावरती काम आहे कोणती जास्त जाहिरातबाजी न करता खऱ्या अर्थाने ते चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि अशा संस्थांना सर्वांना एकत्रित घेऊन जे एक पद्धतीने काम व्हायला पाहिजे ते आपल्याला कुठे दिसत नाही आणि हे सर खऱ्या अर्थाने काम पुढं न्यायचं असेल तर आपल्याला प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन आणि त्यांचे विचार विचार, विचार विचारात घेऊन आपण हा तालुका निश्चितच पुढं नेण्याचा सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे आज जरी इथं अजित पवार यांचा कार्यक्रम होत जरी असेल तरी अशा देखील चर्चा आहेत की अतुल बेंडके हे शरद पवारांच्या संपर्कात आहेत त्यांच्या पक्षामध्ये याला तीव्र असे इच्छुक आहे ती काही पूर्वी बातम्या येत होत्या परंतु आत्ताच्या कालखंडामध्ये नवीन याच्यात काय मला काही सांगता येणार नाही परंतु माझ्या माहितीनुसार पवारसाहेबांनी काय त्यांना जो संदेश द्यायचा आहे तो ते पाठीमागा आले त्याच वेळेस तो खऱ्या अर्थाने त्यांनी संदेश दिलेला आहे